नमस्कार. साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024 यासाठी मी कविता सादर करीत आहे. शीर्षक आहे, भिडेवाड्यात नवल ते घडले. भिडेवाड्यात नवल ते घडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. भिडेवाड्यात नवल ते घडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. विरोध केला लोकांनी सारा, शेण चिखलाचा करुनी मारा. कोणी नाही दिला त्यांना थारा, भिडेवाड्याने दिला सहारा. कोणी नाही दिला त्यांना थारा, भिडेवाड्याने दिला सहारा. समाजाने नाते त्यांचे तोडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. भिडेवाड्यात नवल ते घडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. शिक्षणाची घडली हो क्रांती, स्त्रियासाठी लढली सावित्री. पुण्यवान झाली ही धरित्री, साऊ स्त्रियांची क्रांती ज्योती. पुण्यवान झाली ही धरित्री, साऊ स्त्रियांची क्रांती ज्योती. सावित्रीने स्त्रियांना घडवले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. भिडेवाड्यात नवल ते घडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. क्रांती ज्योतीचे मशाल पेटली, दीनदुबळ्यांची जात ही मिटली. अनाथ विधवांना मायेन झाकली, अंधश्रद्धेला झटकून टाकली. अनाथ विधवांना मायेन झाकली, अंधश्रद्धेला झटकून टाकली. साऊ ज्योतिबा साथीने लढले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. भिडेवाड्यात नवल ते घडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. पुढे केला फातिमाने हात, लहू मुक्ताने दिली हो साथ. समाजावर केली साऱ्यांनी मात, स्त्री शिक्षणाची उजळली पहाट. समाजावर केली साऱ्यांनी मात, स्त्री शिक्षणाची उजळली पहाट. मुस्लिम स्त्रीच्या साथीने लढले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. भिडेवाड्यात नवल ते घडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. सावित्रीचा मिळाला आधार, साऱ्या स्त्रियांचा झाला उद्धार. निर्भया होऊन पडली बाहेर, साऊचे झाले लई उपकार. निर्भया होऊन पडली बाहेर, साऊचे झाले लई उपकार. ज्योती साऊमुळेच असे घडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. भिडेवाड्यात नवल ते घडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. धन्यवाद.